नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. कुठल्या प्रकारची पेपर कटिंग आहे आणि काय सकाळपासून वातावरण झालेलं आहे याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज झाले की सर आता परत पावसात भरती होईल का आणि काय होईल. तर बघा मित्रांनो, राज्यात सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती भरती लांबली, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगतो की भरती आज नाही उद्या होईलच, परंतु हे सूत्र नेमके कोणते आहे, या सूत्राची बातमी आपण नक्की काय आहे हे बघूया. भरतीचे संभाव्य नियोजन, एकूण पदभरती दहा हजार, मैदानी चाचणीला सुरुवात पंधरा सप्टेंबर, अर्धा अंदाजित अर्ज अकरा लाख अपेक्षित, भरतीसाठी एकूण कालावधी चार महिने. तर मित्रांनो, हे संभाव्य नियोजन आहे. बघा, एक संभाव्य तारीख आहे पंधरा सप्टेंबर. आता मला एक सांगा की या ठिकाणी फॉर्मच भरून घेतले नाही आणि नक्की पंधरा सप्टेंबरला कशी काय डेट येऊ शकते? तर बघा, याच प्रकारचे एक कात्रण मागे देखील आलं होतं की फेब्रुवारीनंतर भरती प्रक्रिया, डिसेंबर पंचवीसपर्यंत होणाऱ्या रिक्त पदांची माहिती मागवली. यामध्ये स्टेटमेंट आहे, डिसेंबर चोवीसपर्यंत रिक्त झाल्यांची पदे एकतीस डिसेंबर पंचवीस रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. म्हणजे बघा, या बातमीनुसार नियोजन अद्याप जाहीर नाही आहे आणि आता हे कसं जाहीर झालेलं आहे एकदम एका महिन्यामध्येच की आताच भरती घ्यावं म्हणून. तर बघा, हे सूत्र कुठलं आहे मला ना माहिती आणि सोलापूरमध्येच ही बातमी का असते दरवेळेस, आपण कुठल्या गोष्टीला फेक नाही म्हणत, होऊ शकते की हे कन्फर्म माहिती आहे की तर्कवितर्क लावलेला आहे, हे आता तुम्ही समजून घ्या. संभाव्य नियोजन दिलेलं आहे, तर शासन असा उल्लेख केलाच नाही की आम्ही कन्फर्म त्याच महिन्यात घेऊ, संभाव्य नियोजन आहे. कुठेही या बातमीला तथ्य नाही आहे, ही फक्त बातमी सूत्राद्वारे आणलेली आहे. आता हे सूत्र कोणते असतात हे तुम्हाला माहिती, मला माहिती. आणि अंदाजित अर्ज दिलेला आहे बारा ते तेरा लाख. आता तुम्हाला माहिती आहे की सतरा ते अठरा लाख तरी अर्ज असतात आणि पंधरा सप्टेंबरपासूनच ग्राउंड सुरू होईल असं कन्फर्म कुठे आहे का, काही ऑफिशियल पत्र आहे किंवा काही आहे? हां, इतकं सांगतो तुम्हाला, मार्च संपलेला आहे, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट पाच महिने आहे. सांगण्याचं तात्पर्य हाच आहे की तयारी करा, शासन कधी काय घेईल सांगता येत नाही. ईमेल फॅक्सद्वारे परिपत्रकं निघतात, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या तयारीवर लक्ष ठेवा आणि एवढं पकडून चाला की भरती आज नाही झाली तर चार पाच महिन्यात होईल. आपण एप्रिल मे यासाठी म्हणलं की कुठे ना कुठे पुणे कारागृहामुळे भरती प्रक्रिया होणार होती. आता बघा, या पेपरनुसारच तुम्ही पकडून घ्या, यांचं काय स्टेटमेंट आहे की फेब्रुवारीनंतर भरती प्रक्रिया. तर आता तुम्ही स्वतः विचार करा की या सूत्राने पण म्हटलं होतं ना फेब्रुवारीनंतर, तर आपण पण काही डिटेल आणली होती कुठून की फेब्रुवारीनंतर मार्चनंतर भरती होईल आणि पुणे कारागृह म्हणजे चालू भरती संपली नाही तर नवीन भरती पडणार नाही, याच बेसिसवर आपण बोललो. आता यांना असं वाटत आहे की पावसाळ्यामध्ये भरती होईल नाही, त्याच्यामुळे हे पण म्हणत आहे की सप्टेंबर महिन्यात जाहिरात होईल. तर मित्रांनो, आज नाही उद्या भरती होईलच. सांगण्याचं तात्पर्य आपलं नुकसान करू नका. शासन काय निर्णय घेईल कधी काही सांगता येत नाही.
मी आधीही सांगतो, आताही सांगतो की छोटे अधीक्षक आयुक्तालयामध्ये भरती पंधरा दिवसातही संपून जाते. एक महिना फॉर्मची डेट राहिली, दहा बारा दिवसात फिजिकल संपतात. इथे भरतीसाठी एकूण कालावधी दिला आहे चार महिने. तर हा मै हे कालावधी हा मुंबईकरता असतो. छोटे अधीक्षक आयुक्तालयामध्ये लवकर भरती निपटल्या जाते. आपण याकरिता एप्रिल मे करता जोर लावत होतो, कारण की आपल्या ग्रुपमधील किंवा अनेक महाराष्ट्रातील उमेदवार आहे ज्यांच्या वयामर्यादेचा इश्यू आहे, काही लोक खूप हलाखीच्या स्थितीमध्ये आहे जे तयारी करतात. त्याच्यामुळे शासनाने जर फॉर्म जरी भरून घेतले आणि भरती प्रक्रिया चार महिने लेटही घेतली तर काही अडचण नाही, परंतु या उमेदवारांचे वय जो इश्यू आहे हा दूर होतो. आणि तुम्ही पाहिलं असेल फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता की भरती प्रक्रियेमध्ये एक संधी देऊ ज्यांचे हे संपलं, त्या उमेदवारांना देखील दिलासा मिळेल की निदान आमचे फॉर्म तर भरून घेतले. परत कालावधी लांबतो, परत नवीन वर्ष येतो, यामुळे नव्वद टक्के मुलांना घाई असते की भरतीची जाहिरात तरी पडावा, कारण आगामी काळात काय होईल हे कोणाला सांगता येत ना, भविष्यकाळ थोडी तुम्ही पाहिला आहे. त्याच्यामुळे सांगण्याचे तात्पर्य हाच आहे मित्रांनो की आपली तयारी पूर्ण करा, कुठल्या पेपर कात्रण वगैरे वगैरे जास्त फोकस करू नका. हे पेपर बातम्या येत राहतात, जात राहतात, परंतु तुम्ही आपली तयारी करा. आपण कुठल्या पेपरला फेक आहे म्हणून नाही बोलत आहे, आपण इतकंच सांगत आहे की नेमके सूत्र कोणते असतात की ज्यामध्ये कधी फेब्रुवारीनंतर, कधी मार्चनंतर, कधी सप्टेंबरनंतर. तर निश्चित डेट अजून आली नाही आहे, ना जी आर आलेला आहे ना काही नाही. आपणही कोणत्या आधारावर बोलतो की एप्रिल मेला जाहिरात पडू शकते, तसे हे सूत्र सांगतात. तर आता नेमकं काय होईल दोन चार महिन्यात स्पष्ट होईलच चित्र, परंतु आपली तयारी ठेवा आणि भरती होणार हे निश्चित आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवरती जास्त चर्चा करण्यापेक्षा फोकस करा ग्राउंड लेखीवर आणि फक्त चार ते पाच महिने असं गृहीत धरून चाला किंवा आता पण फॉर्म निघले एप्रिलला तर भरती प्रक्रिया उन्हाळ्यामध्ये होऊ शकते, कारण की दोन हजार चौदालाही झालेला आहे आणि याच्या आधी नव्वद टक्के पोलीस भरती ही उन्हाळ्यामध्येच पार पडली आहे. त्याच्यामुळे सांगण्याचा तात्पर्य आहे की आपली तयारी ठेवा, एकाच विषयावर जास्त चर्चा करण्यापेक्षा फोकस करा आपल्या अभ्यासावर, ग्राउंडवर, आणि खास करके वयोमर्यादेचा जो इश्यू असतो यासाठी लवकर फॉर्म भरून घेतले तर बऱ्याच उमेदवारांना अन्याय होणार नाही. यामुळे आपण सतत सांगत आहोत की एप्रिल मेला जाहिरात पडली पाहिजे, कारण की तो वर प्रवर्ग सेफ राहतो. तर मित्रांनो अशा प्रकारची अपडेट आहे बघा. हे जुनं कात्रण आहे आणि हे आजचं कात्रण आहे. तर पंधरा सप्टेंबरपासून लेखी, तर आपण असं पकडून चालू की या बातमीनुसार भरती प्रक्रिया आज जरी फॉर्म भरून घेतले तर सप्टेंबरला फिजिकल होऊ शकते मग. आणि हे सूत्र कोणते आहे हे आपण नक्कीच आपल्याला माहीत पडेलच, कारण की जर हे पेपर कात्रण आलं तर ऑफिशियली काही पत्र निघायला पाहिजे डी जी ऑफिसमधून, कारण की जर त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे तर नक्कीच काही ना काही अपडेट येतीलच दोन चार दिवसात. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. भेटू परत काही नेक्स्ट अपडेट असली तर. धन्यवाद, जय हिंद.